काल Kalyan मध्ये एका महाराष्ट्रीयन मुलीला परप्रांतीय मुलाने जबर मारहाण केली. तिच्या पोटामध्ये लाथा मारल्या, डोक्याचे केस धरून तिचे कपडे फाटेपर्यंत तिला फरफटत नेलं. त्याचं झालं असं की पीडित मुलगी सोनाली ही तिच्या दोन बहीण आणि भावाबरोबर राहतात. आई वडिलांचं अगोदरच निधन झालेलं आहे. तिन्ही बहिणी आणि भाऊ एकत्र राहून काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. सोनाली ही खासगी रुग्णालयामध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून काम करत होती. त्यावेळेस तिथं गोपाल झा नावाचा तरुण आला. त्याने डॉक्टरांना भेटायचं असं म्हणून सांगितलं. त्यावेळेस सोनालीने त्या तरुणाला एवढं सांगितलं, आतमध्ये MR आहेत, ते MR गेल्यानंतर तुम्ही डॉक्टरांना भेटा. त्या गोष्टीचा परप्रांतीय गोपाल झा या तरुणाला एवढा राग आला, त्यांनीच पळत येऊन सोनालीच्या पोटामध्ये लात मारली, तिचे केस धरले आणि तिला ओढत नेलं. सर्व प्रकार CCTVमध्ये रेकॉर्ड झाला. आणि यानंतर मनसेचे नेते Avinash Jadhav यांनी लगेचच सोनालीची भेट घेतली आणि तिला वचन दिलं, त्या मुलाचे देखील आम्ही असेच हाल करू. नेमका Avinash Jadhav त्या मुलीला काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
व्हायचंय हॉस्पिटलला करू.
मला सध्या तर माझी कॅपॅसिटी तशीच आहे.
हा,
मला सलाईन एक तरी लावायला पाहिजे होतं, कारण एवढा जीवच नाही.
तुला ऍडमिट करायला सांगू उल्हास, तिला ऍडमिट करू. कुठे ऍडमिट होतंय? इथे जवळ हॉस्पिटल कोणतं आहे?
जनकल्याण.
जनकल्याण आहे. तू काय काळजी करू नको, तुझा सगळा खर्च आम्ही करू.
हा, जवळ.
तू काही बेफिकीर राहा. तू ऍडमिट हो आता. हा, तोपर्यंत ह्याला आम्ही शोधतो. पोलिसांच्या हाताला लागला तर ठीक आहे, आमच्या हाताला लागला तर तुझा बदला आम्ही घेणार. ज्या पद्धतीने तू
सर, कारण त्यात माझी काही चुकीच नव्हती.
बदला घ्यायचाच आहे.
मला सरांनी तिथनं सांगितलं की मॅडम पेशंट थांबवा म्हणून.
बदला घ्यायचा.
त्यांनी मला आई बहिणींना शिव्या दिल्या आणि एक तर माझे आई वडील पण नाही. त्यांनी मला एवढ्या यांनी मारलं. माझी कॅपॅसिटी कशी होती मलाच माहित नाही.
ठीक आहे, रडू नको, रडू नको, रडू नको, रडू
ऍडमिट करत आहे तिला, कारण तुला चक्कर पण येते.
नको, तू बिलकुल रडू नको.
गळा दुखतो, गळ्यावर फाईट मारली त्याने.
त्याला शोधतो मी, कसा शोधायचा.
सुजलाय गळा तिचा, बघा ना. तिला इथे पण फाईट मारले त्याने.
ते आता मारले त्यांनी.
इथं मारले, इथं हे, इथं मारलं.
तो हायच कसा होता बघितला ना तो.
तो बघा आणि ही बघा आणि तिथं या पोरी एवढं चांगले ना, आज आपण आम्ही नाही ओळखत. तिघी बहिणी करून खात्यात. परत एक नाही कोणाच्या आद्यात नाही मधात नाही. घर कामाला गेले की घरात यायचं, घरात गेलं कामाला, असं आहे त्या पोरी. एवढं मारायचं तिला असं कुत्र्यासारखं.
हे बघ, तुला आज सांगतो, तुझा बदला आम्ही घेणार. हा, ज्या हाताने त्यांनी तुला मारलाय ना त्या हाताचा बंदोबस्त आम्ही करणार. हा, हा आमचा तुला शब्द आहे. हा,
बरोबर.
तो भेटावा हातात एवढीच अपेक्षा आहे. एक तर पोलिसांनी त्याला शोधावा, तर आम्ही शोधणार त्याला. हा, तुला आता ऍडमिट करतो हॉस्पिटलला. उल्हासदादा आहे, उल्हासदादा तुला ऍडमिट करेल इथे. आणि तू काही पैशाविषयाची काळजी करू नकोस. तुझं हॉस्पिटलचं जे काय खर्च आहे ते आम्ही पक्षाकडनं करू. हा, बाकी तुला अजून काय मदत हवी आमच्याकडनं?
शोधून आणा फक्त मग आणून त्यांनी मला असं मारलेलं, पुढं कोणाला नको त्यांनी असं त्रास द्यायला, एवढीच अपेक्षा आहे आमची.
ठीक आहे, आणतो त्याला शोधून. आणि साहेबांनी तिला बघायला पाठवलं. ते व्हिडिओ साहेबांनी पाहिला. साहेब बोलले जाऊन बघ त्या मुलीची तब्येत कशी आहे.
तिला बरोबर बसता येत नाही, झोपता येत नाही, सगळं मार लागलाय, मुका मार लागलाय, तिला बसताच येत नाही बरोबर.
हो, तिला एवढा मारलाय कळतं, तिची परिस्थितीच बघून भीती वाटते.
तिला उठून एक माणूस लागतो तिला उठून बसवायला.
एवढं मार खाऊन ती जागी कशी काय हे झाली एवढंच कळत नाही.
तिचा बीपी लो, रात्रच तिघी फिरत होत्या रात्री.
केस ओढत फरफटलंय ना त्या व्हिडिओ मध्ये दिसतं बघा,
1:30 वाजेपर्यंत आम्ही
हो, पाहिलं ना.
केसांना पकडून घसरत नेलं त्याने.
हॉस्पिटलला आणि त्याची वहिनी बोलते की हिने तिच्या वहिनीला मारली ना कानाखाली, तर ती बोलते तुम्हाला का मारलं?
कोण बोलतोय?
त्याची वहिनी होती ना, हिने तिला मारलं, मग ती बोलते तुम्हाला का मारलं, त्याला मारायचं.
हा
मग तू वहिनी तर तू काय करत होती? तू होती ना तिथं, त्याची आई होती, त्याची वहिनी होती, तेव्हा यांना धरण आजूबाजूवाले लोक काय करत होते?
हा,
कोणी मदतीला आले नाही तिच्या?
कुणी पकडून तरी ठेवायचं ना, नाही म्हटलं पकडून ठेवा ना, ती बोलत
कोणीच नाही मदतीला.
तिथे
होती पकडायला म्हणून.
ते लोक उलट मला मारलं तर त्यांनी काहीतरी ऍक्शन घ्यायला पाहिजे, तो उलट त्यालाच बाहेर घेऊन सगळेजण निघून गेले त्याला घेऊन. मी माझी अवस्था अशी होती, म्हणजे पेशंट जे होते ना
त्याला घेऊन निघून गेले. त्याचे नातेवाईक होते का सगळे तिथे? त्याचा पेशंट आहे का तिथे हॉस्पिटलला?
ते चेक करून गेले की नाही माहित नाही, कारण मला मारलं ना तर माझी बहीण मला घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला निघालो ताबडतोब.
छोटा म्हणजे दवाखाना आहे ना.
तू पण तिथेच होती?
छोटासा दवाखाना. हो, मी मोठी बहीण आहे.
तिथेच होती तू पण तिथेच कामाला?
नाही, तिला मारलं तेव्हा तिने मला कॉल केलं की तू पटकन ये, अशा अशा व्यक्तीने मारलं, म्हणून मी आली.
हा,
तोपर्यंत ते लोक तिकडनं निघून गेले होते.
ते ती लोक तिकडनं निघून गेले.
हो, ते लोक निघून गेले होते.
अजय रूम पाहिजे. आता डॉक्टरचं काय मत आहे तुझ्या? तुझे डॉक्टर काय म्हणाले?
त्यांनी मदत केली, मी वाढले होते, CT scan वगैरे केलं माझं त्यांनी.
ते आले होते मग भेट. कोण काय कोणाकडे कामाला असतो?
रात्री आम्ही हॉस्पिटलला डॉक्टर अनिकेत पालन
पालांडे म्हणून त्यांच्याकडे कामाला असतो. आणि तो काय तुमच्या त्या हॉस्पिटलच्या आजूबाजूलाच राहिलाय?
सर का
नाही नाही, तो ज्याने मारलं
आम्हाला कळलं तो तिकडेच आजूबाजूला कुठे राहतो.
मला असं कळलं, हा तिथं आजूबाजूलाच कुठेतरी राहतो.
तिथेच आजूबाजूला राहतो तो.
कारण तो पेशंट पण नव्हता, तो पेशंटच्या सोबत आलेला म्हणजे मुलगा, तर कोण नव्हतं का नाही ते माहित नव्हतं.
त्याचं कोण नव्हतं तिथे.
पेशंट फर्स्ट टाइमच आलते आमच्याकडे आणि तो आतमध्ये जायला खूप घाई करत होता.
हा. हम्म.
फक्त मी त्याला थांबवलं आणि त्यांनी मला थांबवलं, मला बोलतो तू कोण, मला थांबवलं आणि मला शिव्या दिल्या त्यांनी आईवरनं.
हम्म.
तर मी नंतर त्याला बोलले तुला काय मॅनर्स वगैरे नाही का, तर त्याच गोष्टीचा त्याला राग आला का नाही माहित, तर त्यांनी मला मारायला चालू केलं.
हम्म.
म्हणजे तू बोलली तुला कळत नाही का, मॅनर्स नाही का म्हणून.
कळत नाही का मॅनर्स नाही, मग शिव्या दिल्या ना त्यांनी मला, तुला कळत म्हणजे लय घाण पद्धतीने मी आता सांगू पण नाही शकत एवढ्या समोर की त्यांनी अशा शिव्या दिल्या मला ना.
हम्म. नाही, नको सांगू आपण.
तर मी त्याला बोलली तुला कळत नाही का, तुला मॅनर्स नाही का, तू अशा कशा शिव्या देऊ शकतो, अरे तुझे मी बोलतोय, का पद्धत झाली का बोलायची.
हम्म. हम्म.
तर त्याच रागात त्यांनी मला येऊन मारलं.
त्याने तुला येऊन मारलं. ठीक आहे, आता मी जातो. हा, आम्हाला जे काही करायचं करतो. तुला आता आमची उल्हासदादा वगैरे सगळी टीम आहे, ती तुला ऍडमिट करेल. हा, आणि मग बाकी पुढे एखाद दिवस दे मला.
सर, पुढे भविष्यामध्ये आम्हाला त्रास नको त्या व्यक्ती.
कोण देणार? काय वेडी आहेस का?
ते घाबरतात की त्या तिघी घाबरतात.
अरे आम्ही सगळे जण तुझ्या पाठी.
काय करणार सर, आम्ही तिघीच राहतो.
बरं, काय त्रास नाही होणार.
तुला काळजी करू नकोस, आम्ही आता तुझ्या पाठीशी खंबीर सगळे उभे आहोत.
नाही नाही त्रास.
आम्हाला पण बघायचा कोणता मायकाला येतो तुमच्यापर्यंत. हा, तू त्याच्याबद्दल बेफिकीर राहा. हा, तू आजपासून तुझा भाऊ म्हणून आम्ही तुझ्या बरोबर आहोत. कोण बघू ना हिंमत कोणाची, आम्हाला पण बघायची आहे.
बिनधास्त राहता आता एवढं बोल.
बिंदास राहा. हा, जा तू हॉस्पिटलला जा बेटा. हा,
अविनाश दादा, आज आपण पीडित बहिणीला भेट दिलेली आहे, काय सांगाल?
मला ही बातमी मी टीव्हीवर पाहिली आणि ही जी काही वाऱ्यासारखी बातमी आता अख्ख्या महाराष्ट्रात पसरते. मला अनेक लोकांचे फोन यायला चालू झाले आणि मी ताबडतोब आमच्या उल्हास भोईर यांना फोन केला आणि सांगितलं की तुम्ही सगळे तिथे पोचा, मी पण येतोय. आता इथे आल्याच्या नंतर त्या मुलीची जी काही शारीरिक परिस्थिती आहे त्याच्यावरनं ह्या माणसाला शोधून मारलं पाहिजे, कारण त्या बिचारीच्या ऑलरेडी जीवात काही नाही आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी तिला मारलेलं आहे तो माणुसकीला कालिमा फासण्यासारखी ती गोष्ट आहे. आणि म्हणूनच आता आम्ही तिला पाहिलंय. खरं तर तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची गरज आहे, कारण कालपासून ती त्याच परिस्थितीत आहे, त्याच कपड्यांमध्ये आहे. तिचं एवढं छातीत पाठीत एवढं दुखतंय की कालपासून तिने कपडे देखील बदलले नाहीत त्या मुलीनी. सो त्या मुलीला आता आम्ही हॉस्पिटलला ॲडमिट करतोय आणि तिची पुढची जी काही मेडिकल हॉस्पिटलची जबाबदारी असेल ती आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून ती जबाबदारी उचलणार आहोत.
कमीत कमी हा वाद जो आहे तो मराठी आणि अमराठी नाहीये, कारण मुद्दा हा रिसेप्शनच्या डॉक्टरला भेटण्यासाठी तो रुग्ण आला होता.
पण मी परत सांगतो, विषय मराठी अमराठी म्हणून आम्ही ते आलेलोच नाही आहे. एखाद्या मुलीला असा मारू कसा शकतो, अशा पद्धतीने मारतात. आणि त्यांनी काय सांगितलं तिला, त्यांनी त्या मुलींनी त्याला काय सांगितलं, आतमध्ये कोणीतरी आहे थांबा, याच्यावरनं असं मारतात. एक तर त्या मुलीकडे पाहिल्याच्या नंतर तिला मारावं का किंवा तिच्यावर हात उचलावं का हा प्रश्न आहे. आता अशा अनेक अनेक गोष्टी घडतात. आम्ही महिलांवर हात उचलतो का?
पण आता ह्या प्रकरणामध्ये मनसेने उडी घेतल्यामुळे खरं पाहिलं तर मराठी अमराठी हा वाद सुरू झाला.
मी परत सांगतो, मनसेने उडी घेतली त्या मुलीसाठी. एखाद्या मुलीला अशा प्रकारे मारणार असाल तर मनसे सतत उड्या घेत राहील, आम्ही शांत बसणार नाही. आणि अमराठी मराठी हा विषय जर एखादा बाहेरनं आलेला मुलगा आमच्या मुलीला अशा प्रकारे मारत असेल तर आम्ही का गप्प बसायचं? आता आम्ही एखाद्याला मारलं तर ते UP बिहारला बसून त्यांचे राजकीय नेते ट्विट करतात ना त्यांच्या लोकांसाठी, मग आम्ही आमच्या लोकांसाठी यायचं नाही का? आम्ही आमच्या लोकांसाठी बोलायचं नाही का? त्यांना जर वाटतं 1000-1200 किलोमीटर लांब राहून की आमच्या एखाद्या पोराला त्याची चुकी असताना मारलं, ही तर पोरगी आमची आहे, आमच्या शहरात राहते, तिच्या शरीरात काय नाही आहे, तिला आई वडील नाही आहेत, तीन लहान बहिणी एकत्र मिळून काम करतात आणि स्वतःचं घर चालवतात, तो अशांसाठी आम्ही उभं राहायचं नाही का? जर UP बिहारमधनं त्यांची लोकं जर त्यांच्या लोकांसाठी उभी राहणार असाल तर ही आमची मुलगी आहे, हिच्यासाठी आम्ही उभे राहणारच.
अविनाशजी, आता खरं पाहिलं काही फोटो आहेत त्याचे, तलवार वगैरे घेऊन तो फिरत असल्याचे किंवा त्यांनी सोशल मीडियात असे फोटो ठेवलेले आहेत.
भावी साहब
गुंड प्रवृत्तीचा दिसतोय. आपली भूमिका काय असणार या सगळ्या प्रकरणामध्ये?
मी त्याने ज्या पद्धतीने तिला मारलंय ना, त्या तसं मारणं एखादा गुंडच करू शकतो. मी ज्यावेळेला मारताना पाहिलं त्यावेळेला माझ्या सहकाऱ्यांना मी म्हटलं की हा साधासुद्धा नाही आहे, कारण ज्या पद्धतीने तो तिला बुक्के मारत होता आणि खेचत होता, लाता मारत होता, हे नॉर्मल कोण नाही मारू शकत. एखादा या सगळ्या क्षेत्रात असलेलाच माणूस अशा प्रकारे एखाद्या मुलीला मारू शकतो. तर हा हार्डकोर क्रिमिनल असावा, याचा गुन्हेगारी रेकॉर्ड असावा 100%. आणि जर अशा प्रकारे एखाद्या मुलीला मारल्याच्या नंतर 22 तास जर तो पोलिसांच्या हाताला लागत नसेल तर मला वाटतं दुर्भाग्य आहे आमचं. आम्हाला पकडता ना, आम्हाला रात्री 3:30 वाजता घरनं उचलता ना, ज्यावेळेला आम्हाला उचलता त्यावेळेला आम्ही मराठी भाषेसाठी, तिथल्या स्थानिक लोकांसाठी आंदोलन करत असतो. जर आम्हाला जर उचलत असाल तर हे लोकांना, या अशा क्रिमिनल लोकांना उचलायला तुम्हाला किती वेळ लागला पाहिजे? 22 तास उलगडून गेल्याच्या नंतर पण जर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसेल तर हे दुर्भाग्यपूर्ण आहे.
आता तुम्ही तरुणीला काय नेमकं सांगितलेलं आहे?
काय भूमिका असेल पुढे आता तुमची?
आता त्या मुलीला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची गरज आहे, कारण कालपासून म्हणजे आता जवळजवळ 24 तास होऊन गेलेत, ती मुलगी त्याच त्रासात आहे, तशाच प्रकारच्या दुखण्यात आहे. तिच्या छातीवर, तिच्या पायावर डाग आलेले आहेत आणि मला वाटतं तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं गरजेचं आहे. मी तिच्याशी आता बोललो, ती बोलली की दादा मला ॲडमिट व्हावं लागेल, कारण मला आता तिला जो काही पेन आहे तो तिला सहन होत नाही.
तिला मारण्याचा ती ज्या पद्धतीने खंत व्यक्त केली किंवा दुःख व्यक्त केलंय, ती तिची फक्त चुकी नाही, फक्त बाहेर बस एवढं बोलले, तर ज्या
पुढे काय भूमिका आहे?
मी परत सांगतो, तिच्या बिचारीची काही चुकी नाही.
पद्धतीने मारलं
तिने फक्त एवढंच सांगितलं की आतमध्ये डॉक्टरांकडे कोणीतरी बसलंय, तुम्ही 5 मिनिटं थांबा. या गोष्टीचा त्याला राग आला आणि त्या गोष्टीवरनं त्यांनी मारले. आता असं समजा की त्या मुलीने त्याला आत सोडलं असतं, त्या डॉक्टरने हिला सोडलं असतं का? त्याने हिला कामावरनं काढलं असतं, तर दोन्ही बाजूनी मरण त्याच मुलीचं झालं असतं. तो ज्या बोला बोला बोला
आरोपी पकडला नाही तर आपली काय भूमिका असणार?
नाही, आरोपी पकडलाच गेला पाहिजे.
22 तास उलटून गेलेले आहे.
अशा प्रकारे मारल्याच्या नंतर जर आरोपी तुम्हाला भेटणार नसेल तर मग काय आम्ही आता आंदोलनं करायची का यासाठी पण? आणि नाहीच पकडला गेलं तर खरंच आम्ही पोलीस स्टेशनच्या दारात आंदोलनाला बसू. पोलिसांनी जर पुढच्या काही तासात त्यांना पकडलं नाही तर पोलीस स्टेशनला आम्ही पोलीस स्टेशनच्या बाहेर बसून आंदोलन सुरू करू.
त्या मुलीलाही तुम्ही सांगितलं की मनसैनिकांच्या ताब्यात भेटला तर आम्ही आमच्या स्टाईलने.
ज्या पद्धतीने त्यांनी मारला नाही, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला राग आला. प्रत्येक मराठी माणसाला वाटत असेल की हा हातात भेटला तर याला सोडणार नाही म्हणून. तोच राग आमचा पण आहे. खरंच एखाद्या मुलीला जिचं वजन 25-30 किलो नसेल अशा मुलीला अशा प्रकारे मारलं जातं का? चूक नसताना.
आमच्याकडनं रिॲक्ट होणारच.
कल्याण डोंबिवलीमध्ये ही परप्रांतीयाची दादागिरीची तिसरी घटना आहे. पहिलेही अशा प्रकारे देवपूजा असेल किंवा सोसायटीची सत्यनारायणाची पूजा असेल आणि आताही ही प्रकार घडलेला आहे. या सगळ्यांकडे आता मनसेकडनं कशा प्रकारचं?
मी तुम्हाला सांगतो, याला जबाबदार इथले राजकीय नेते. त्यांना त्यांना त्यांचा मतदारसंघ टिकवण्यासाठी त्या लोकांनी या लोकांची भरती करून ठेवलेली आहे आणि त्यांना असं वाटतं की हे मतदान आम्हाला करणार, आम्ही निवडून येणार आणि म्हणून यांना आसरा देतात ती लोक. आणि त्यांच्यामुळेच, त्यांच्या लाचारीमुळेच हे लोक इथे माजलेले आहेत. त्यांना माहिती आहे की आम्ही इथे काही केलं तरी आमचे राजकीय पुढारी येणार, आम्हाला वाचवणार. त्यांना काही फरक नाही पडत की तुम्ही कुठल्या मराठी माणसाला मारला, कुठल्या गरीब मुलीला मारला, त्यांचं काही घेणं देणं नसतं. त्यांचं घेणं देणं फक्त मताशी असतं. आणि त्या राजकीय नेत्यांमुळे आजची ही परिस्थिती महाराष्ट्रावर ओढावलेली आहे.